नमस्कार काव्यरसिको, मी Anand Nevagi थेट अबुधाबीहून. माझ्या मित्र - मैत्रिणींच्या कविता या उपक्रमाच्या 19व्या भागात आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण अबुधाबीची आणखी एक तरुण कवयित्री सारिका थोरात हिच्या कवितेचा आनंद घेणार आहोत. सारिकाचा माझा परिचय तिचे पती अजय थोरात ह्यांच्यामुळे व महाराष्ट्र मंडळाच्या विविध कार्यक्रमांच्या निमित्ताने झाला. मंडळी, श्रीकृष्णाबाबत आपल्या मनात बऱ्याच शंका किंवा गैरसमज आहेत. उदाहरणार्थ, महाभारतातले युद्ध श्रीकृष्णानेच घडवून आणले का? त्याला ते थांबवता येणं शक्य होतं तर ते त्याने वेळीच का नाही थांबवलं? तसंच श्रीकृष्णाला खरोखरच 16,000पेक्षा जास्त बायका होत्या का? आणि त्याने खरंच गोवर्धन पर्वत एका करंगळीवर उचलला होता का? वगैरे वगैरे अशा अनेक शंका सारिकाच्या मनात घोळ घालत होत्या. आणि मग तिने श्रीमद भगवद्गीता वाचण्याचं ठरवलं. आणि काय आश्चर्य, गीतेतला प्रत्येक श्लोक वाचता वाचता तिच्या मनातल्या सर्व शंका दूर तर झाल्याच, शिवाय श्रीकृष्णाचं अस्तित्व तिला अधिकच जवळचं वाटू लागलं. पंडित होण्यापेक्षा भक्त होऊन गीतेचं अध्ययन केल्यास त्याचा एक आगळा वेगळा आनंद मिळतो, ही अनुभूती तिला आली. आणि त्या भावनेतूनच तिला ही कविता सुचली. कवितेचं शीर्षक आहे उशीर. उशीर इतके सहज सोपे आहे का? इतके सहज सोपे आहे का तुला जाणून घेणे? कदापि नाही. इतके सहज सोपे आहे का तुला जाणून घेणे? कदापि नाही. किती जन्माचा हा प्रवास मी करत आले आणि मग तू उमगला. किती जन्माचा हा प्रवास मी करत आले आणि मग तू उमगला. जशी जशी तुला ओळखू लागले तशी खोल खोल समुद्राच्या तळाशी तुझी द्वारका बुडाली, अगदी तशीच मीही कधी बुडाले कळालेच नाही.
जशी जशी तुला ओळखू लागले तशी खोल खोल समुद्राच्या तळाशी तुझी द्वारका बुडाली, अगदी तशीच मीही कधी बुडाले कळालेच नाही. मला पडलेले हजारो प्रश्न, मला पडलेले हजारो प्रश्न आणि त्या प्रत्येक प्रश्नाचे मला मिळालेले उत्तर म्हणजे तू. रसिको, आता या टप्प्यावर कवयित्रीने गीता वाचायला सुरुवात केली आणि तिच्या मनात गुरफटलेल्या सर्व प्रश्नांचा गुंता उलगडत गेला. तर मला पडलेले हजारो प्रश्न आणि त्या प्रत्येक प्रश्नाचं मला मिळालेलं उत्तर म्हणजे तू. इतकं साधं सोपं नाही तुला जाणून घेणं, इतकं साधं सोपं नाही तुला जाणून घेणं. तू समजलास आणि सगळी वादळे शांत झाली. तू समजलास आणि सगळी वादळे शांत झाली. कधी न अनुभवली अशी शांतता तू दिलीस. तू फुलेच उधळलीस वाटेवर, तू फुलेच उधळलीस वाटेवर, पण डोळ्यावर पट्टी बांधावी आणि मला आंधळे जीवन जगण्याची बुद्धी व्हावी, ही तुझी कुठली माया होती कृष्णा. तू फुलेच उधळलीस वाटेवर, पण डोळ्यावर पट्टी बांधावी आणि मला आंधळे जीवन जगण्याची बुद्धी व्हावी, ही तुझी कुठली माया होती कृष्णा. तू आणि मी एकच आहोत, तू आणि मी एकच आहोत हे कळायला मला इतका उशीर झाला. तू आणि मी एकच आहोत हे कळायला मला इतका उशीर झाला, हे कळायला मला इतका उशीर झाला, हे कळायला मला इतका उशीर झाला. मंडळी, आपल्याला ही कविता कशी वाटली ते नक्की या चॅनलवर कळवा आणि कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील आठवड्यात 20व्या भागात. धन्यवाद.